चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळा सुरुवात झालेली असून अशाच प्रकारचे अपघात देखील आपल्या चंदगड तालुक्यामध्ये घडण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी अशाच पद्धतीने रस्त्यावर माती पसरलेली आहे आणि पावसामुळे मोटरस्वारांचं संतुलन बिघडल्यामुळे प्रवाशांच्याकडून, बाईकस्वारांच्याकडून करण्यात आलेले आहे की आपण आपल्या शेतातील काम ट्रॅक्टरच्या माध्यमातून पूर्ण झाल्यानंतर आपण या ट्रॅक्टरच्या माध्यमातून टायराला लागणारी चिखल आहे, हा चिखल या रस्त्यावर येऊ नये आणि जर आला तर अशा अपघाताला सामोरे जावे लागेल मोटरस्वारांना, तरी याची काळजी सर्व शेतकऱ्यांनी घ्यावी अशी विनंती बाईकस्वार, वाहनस्वार यांच्याकडून करण्यात आलेली आहे. C L News, Chandgad.
আস্তে আস্তে আস্তে। ভাই, ঠিক আছে সব? ইস।